आजकाल ए आयची चर्चा तर सगळीकडे, पण सिंथेटिक ए आय ही काय भानगड आहे माहिती आहे का? सांगतो. सिंथेटिक ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता जी खोटा किंवा बनावट डेटा तयार करते, पण तो इतका रिअल दिसतो की खरा वाटतो. सिंथेटिक इंटेलिजन्स ही ए आयची पुढची पायरी आहे. याला फक्त डेटा बघून काम करायची गरज नाही आहे, तर हे स्वतः नवीन गोष्टी क्रिएट करू शकतं. म्हणजे काय, तर याला नव्या आयडिया, डिझाईन्स किंवा कंटेंट बनवता येतं. माणसाच्या सांगण्याशिवाय स्वतःहून काम करू शकतं हे. पर्यावरण, मेडिकल रिसर्च किंवा स्पेस मिशनसारख्या मोठ्या गोष्टींच्या अडचणीही हे सोडवू शकतं. औषध शोधू शकतं किंवा एखादं युनिक डिझाईन बनवू शकतं जे ए आयला जमत नाही. आता जरी ही गंमत वाटत असली तरी याची एक डार्क साईडही आहे. सिंथेटिक ए आयने बनवलेल्या fake newses, fake images social मीडियावर पसरतात आणि लोक फसतात. सध्याची ए I technology ही फक्त तर्कशक्तीवर आधारित आहे, तर तर एस आयमध्ये भावनात्मक घटकही असतील. भविष्यात एस आयमध्ये माणसासारख्या भावना आणि चेतना असणं सहज शक्य होऊ शकतं. या टेक्नॉलॉजीबद्दल उत्सुकता असण्याचं कारण हेच आहे की यामुळे आपल्यातला आणि यंत्रांमधला, तंत्रज्ञानांमधला फरक हळूहळू कमी होऊ शकतो. यावर तुमची प्रतिक्रिया काय? कमेंटमध्ये नक्की कळवा.